चादर अर्पण करून अभिवादन केलेले आहे. तरी या शहराच्या स्थापना दिवसानिमित्त अमोल बास्कर सरांना मी विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावे.
प्रथमतः मी सर्वांना नगरच्या स्थापना दिनाच्या निमित्तानं हार्दिक शुभेच्छा देतो. आपल्या नगरला आज पाचशे चौतीस वर्ष पूर्ण होतात आहे स्थापना होऊन आणि ज्या राजांनी हे शहर वसवलं, ज्या राजांनी इथे लढाई जिंकून आपल्या नगरच्या स्थापनेसाठी प्रयत्न केले, आज त्याचं स्मरण म्हणून आपण इथं एकत्र आलेलो आहोत. खरंच इथं आल्यावर एक वेगळा असा अनुभव मिळतो, एक वेगळी स्फूर्ती मिळते. इथल्या स्थापत्यकलेला इथे एक नगरचं एक फार मोठं वैभव त्या काळी मिळालं होतं आणि जगप्रसिद्ध शहराशी बगदाद आणि केरोशी नगरची स्पर्धा होत होती. खरंच हे फार मोठं नगरचं वैभव म्हणायला हरकत नाही आणि हेच वैभव जपण्यासाठी आपण जे इतिहासप्रेमी मंडळी आहेत हे नक्कीच प्रयत्न करूया अशी मी भावना व्यक्त करतो. धन्यवाद.